की ह्या वेळेला beed जिल्ह्याचा खासदार हा धनगराचाच असला पाहिजे. पण त्या मुंडे घराण्यानेही कधीच विधानसभेमध्ये नाही किंवा लोकसभेतही धनगराच्या आरक्षणाचा मुद्दा घेतला नाही.
लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजताच बीडमध्ये धनगर समाज बांधव आक्रमक झालेला आहे. सरकारविरोधात तीव्र भावना त्यांनी बैठक घेत व्यक्त केलेल्या आहेत आणि या ठिकाणी एकीकडं pankaja munde यांचा वनवास जो आहे तो संपल्याचं बोललं जात आहे, मात्र दुसरीकडे आता धनगर समाज बांधवांनाच या ठिकाणी भाजप विरोधी एल्गार पुकारलेला आहे. काय सांगाल, बैठक पार पडलेली आहे, काय बैठकीत ठरलेलं आहे, काय सांगाल एकूणच?
बैठकीत आजचा असा निर्णय झाला आहे आमचा की ह्या वेळेला beed जिल्ह्याचा खासदार हा धनगराचाच असला पाहिजे आणि तो सर्व मत आम्ही निर्णय घेतलेला आहे. जेवढे बैठकीला होते सगळ्यांनी शपथी घेतल्या की काही झालं तर धनगराचं एकही मतदान दुसऱ्या कोणत्याच पक्षाला जाता कामा नाही. आणि ज्यांना आतापर्यंत आम्ही मतदान दिलं वीस वर्षे धनगर समाजाने आंधळी भक्ती म्हणून मुंडे घराण्याकडे पाहिलं, पण त्या मुंडे घराण्यानेही कधीच विधानसभेमध्ये नाही किंवा लोकसभेतही धनगराच्या आरक्षणाचा मुद्दा घेतला नाही. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी शब्द दिलता, पण ते आता आहेच नाही. आणि ते गेल्यापासून धनगर समाजाची एवढी निराशा चालू आहे की कुठल्याच गोष्टी धनगराला विचारित नाही. म्हणून आज आम्ही असा निर्णय घेतला की आपला हक्काचाच धनगर समाजाचाच खासदार आपल्या लोकसभेत पाठवायचा आणि ते नावही आम्ही आज निश्चित केलेला आहे. माजी मंत्री बाळासाहेब दोडतले साहेब जे यशवंत सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, ज्यांनी एकवीस दिवस चौंडी या ठिकाणी आपल्या उपोषण केलं होतं, असे दोडतले साहेबाला आम्ही विनंती करून त्यांना या ठिकाणी उभा करणार आहोत.
कोणत्या पक्षातून लढणार आहेत की अपक्ष असणार आहेत? काय नाही,
आम्ही संघटना आमची जी यशवंत सेना आहे या माध्यमातून आम्ही लढणार आहोत.
भाजपसोबत होतात, मुंडे घराण्यांसोबत होतात, नेमकं कारण काय झालं, आरक्षण की इतर काय?
आरक्षण धनगर समाजाला आरक्षण तर नाही, फक्त भूल थापा. तुम्हाला निवडणुका जवळ आल्या की धनगराला आरक्षण देऊ, पुतना मावशीचं प्रेम दाखवतात फक्त, पण आरक्षण देत नाही कुणी, त्याच्याविषयी उच्चारही करत नाही.
आपण पाहताय मुंडे भगिनींवर या ठिकाणी धनगर बांधव जे आहेत ते आक्र नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. काय सांगाल, बैठक संपलेली आहे, पुढचं पावित्र्य काय असणार आहे, काय निर्धार केलेला आहे तुम्ही?
आम्ही सर्व धनगर समाज बांधवांनी beed जिल्ह्याच्या वतीनं उमेदवार निश्चित केलेला आहे. उद्या आम्ही आदरणीय बाळासाहेब दोडतले साहेब यांना विनंती करण्यासाठी त्यांच्याकडे जाणार आहोत आणि तुम्ही beed जिल्हा धनगर समाजाच्या वतीनं तुम्ही आमचे उमेदवार या ठिकाणी ठामपणे उभा राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असं या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी म्हणलो.
आपण पाहता शेकडोच्या संख्येने या ठिकाणी समाज बांधव आलेला आहे, काय एकूणच भावना आहे तुमची?
गेली सत्तर वर्षे धनगर समाज हा सर्व पक्षांना मतदान देत आला, परंतु कुठल्याच पक्षानं धनगर समाजाचा हा विचार केलेला नाही. कारण या ठिकाणी beed जिल्ह्यामध्ये सुद्धा गे गेले मुंडे साहेबापासनं हा धनगर समाज पूर्ण मुंडे फॅमिलीच्या पाठीमागं होता, परंतु मुंडे फॅमिलीनं फक्त निवडणुकापुरता धनगर समाजाचा वापर केला. त्यानंतर धनगर समाजाला कुठेही कुठल्याही ह्याच्यामध्ये सामावून घेतलेलं नाही आणि त्यामुळं यावेळेस पूर्ण beed जिल्ह्याच्या वतीनं धनगर समाजानं या ठिकाणी निर्णय घेतला आहे की व येणाऱ्या निवडणुकीला धनगराचं मतदान हे धनगराच्याच उमेदवाराला असेल.
तरुण म्हणून काय भूमिका आहे तुमची?
आमचं अ, तरुण म्हणून भूमिका अशी आहे की आमचा जे beed जिल्ह्यातला धनगर समाज जो आहे तो फक्त बाळासाहेब दोडतले साहेबांनाच मतदान करणार, बाकी भाजप नाही, राष्ट्रवादी नाही, काही नाही, काही नाही.
तुम्हाला वाटतंय का मुंडे कुटुंबियांनी न्याय दिला नाही?
नाही, आज आजपर्यंत मुंडे कुटुंबच नाही तर भाजप सरकारने जी यादी काढली बावीस खासदाराची, ह्या जाग्यावर चार पाच जाग्यावर धनगर समाजाचा खासदार झाला असता, पण इथं त्यांनी धनगर समाजाला डावलले. आणि जरी आता जागा दिली की जिथं धनगर समाजाचा उमेदवार पडल अशा जागावर जागा देईल, म्हणजे जाणीवपूर्वक हे सरकार धनगरासोबत खेळ खेळतंय,
म्हणजे भाजप धनगर समाजाच्या विरोधात आहे असं म्हणायचं तुम्हाला?
विरोधातच आहे ना. बावीस बावीस खासदाराची जी यादी काढलेली आहे ह्याच्यामध्ये शंभर टक्के खासदार पाच निवडून आले असते, पण तिथं एकही धनगर समाजाला जागा दिलेली नाही. त्यामुळे आम्ही आमच्या जिल्ह्यापासून सुरुवात केलेली आहे, कारण beed लोकसभेचा खासदार हा बाळासाहेब दोडतले मुंडे साहेब हेच असतील आणि आम्ही सर्व धनगर समाज बांधव यांच्यासाठी स्वखर्चाने खर्च करून त्यांना लोकसभेसाठी लढवण्यासाठी तयार करणार आहोत.
बीडमध्ये ही सुरुवात आहे, मात्र राज्यात तुम्ही सुरुवात करणार आहेत का?
हो, बीडमधून एकदा फॉर्म भरला की आम्ही राज्यात आजच सगळं आमचे जे महाराष्ट्रातले जे राज्यातले धनगर समाज आहेत त्यांना आजच ह्याच माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की ज्याने त्यांनी आपल्या जिल्ह्याने खासदारकीसाठी उमेदवार घोषित करावा, कारण धनगर हा कमी नाही. प्र महाराष्ट्रात एक नंबर दोन नंबरला धनगर समाज आहे. जर प्रत्येक ठिकाणी जर उमेदवार उभा राहिला तर इथं
खरं खरं पाहिलं तर बाळासाहेब दोडतले यांची उमेदवारी या ठिकाणाहून तुम्ही द्या म्हणताय, त्यांना उमेदवारी अर्ज भरा म्हणतायत, मात्र बाळासाहेब दोडतल्यांनी जे एम I एमचे खासदार आहेत इम्तियाज जलील यांना देखील बोलवलं होतं सभेला, त्या ठिकाणी उमेदवार देणार आहेत का का एम I एमला पाठिंबा देणार?
पुढं संभाजीनगरला आम्ही एम आय एमला पाठिंबा देऊ. कारण का देऊ तर त्यांनी देशामध्ये पहिला खासदार आहे एम आय एमचा, का त्यांनी धनगराचा मुद्दा लोकसभेमध्ये उचलला. एवढे आम्ही वीस वर्षे यांना निवडून देऊन सुद्धा यांनी आमचं नावसुद्धा घेतलं नाही. म्हणून
आपण आपण पाहता या ठिकाणी बीडमधून जे आहे ते धनगर बांधव जे आहे, धनगर समाज जो आहे तो आक्रमक झालेला आहे. यशवंत सेनेचे हे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, शेकडोच्या संख्येने बीडमध्ये जमले आणि या ठिकाणी बैठक देखील त्यांची पार पडली आणि त्यांनी एकच निर्धार केला आहे की या ठिकाणी भाजपनं राज्यामध्ये धनगर बांधवांवरती अन्याय केलेला आहे. या ठिकाणी जाणीवपूर्वक ज्या ठिकाणाहून धनगर समाज बांधव निवडून येऊ शकत नाही या ठिकाणी उमेदवार दिला आहे, मात्र ज्या ठिकाणाहून निवडून येऊ शकतो त्या ठिकाणी त्यांनी उमेदवार देणे टाळले. त्याचबरोबर धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर मुंडे भगिनींनी संसदेमध्ये काहीच बोललं नाही, त्यामुळे देखील त्यांच्यावरती नाराजगी व्यक्त केली. एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी भाजप विरोधात दंड ठोकून या ठिकाणी एम आय एमला पाठिंबा जाहीर केल्याचं एकूणच या बैठकीच्या माध्यमातून धनगर बांधवांना जाहीर केलं आहे. त्यामुळं आता येणाऱ्या दिवसात नेमकं धनगर बांधवांचे समाजाची नेमकी भूमिका काय असणार आणि या ठिकाणाहून बाळासाहेब दोडतले निवडणूक लढवणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vinod Jire, Saam T V, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.